Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आपल्या चॅनेलवर पूर्ण B Com third year, second year, first year तसेच बारावी कॉमर्स यावरील पूर्ण व्हिडिओ, स्वाध्याय तसेच क्वेश्चन पेपर आपण घेत असतो. तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, यावरती तुम्हाला तुमच्या कॉलेजमधील पूर्ण नोट्स भेटून जातील. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण BCom t y म्हणजेच B Com third year fifth semester November December दोन हजार तेवीसमध्ये झालेला हा previous paper income tax and law income tax law and practice याचा पेपर आज आपण पाहणार आहोत. तर प्रिव्हियस पेपरमध्ये कोणते क्वेश्चन विचारले होते तर ते आज आपण पूर्ण पाहणार आहोत. त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला आणि तुमच्या महत्त्वपूर्ण असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला लाईकमुळे समजेल की तुम्हाला खरोखर व्हिडिओ खूप उपयुक्त आहेत आणि मी असेच नवनवीन व्हिडिओ घेत राहीन. तर बघा, income tax law and practice तर याचा पेपर ट्वेंटी फाईव्ह मार्क्सचा असतो आणि यासाठी तीन तास तुम्हाला असतात. तर बघा, हा पेपर तुमचा नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तर हा आपण प्रिव्हियस इयरचा पेपर अभ्यासत आहोत. प्रिव्हियस इयरमध्ये कोणते क्वेश्चन विचारण्यात आलेले होते तर ते आपण पाहत आहोत. तर बघा, पहिला पहिलं तुम्हाला नोटीस वाचून घ्यायची आहे. काय आहे तर question number one is compulsory. तर पहिला क्वेश्चन हा सर्वांना कंपल्सरी असतो. क्वेश्चन पहिल्याला कुठलाही क्वेश्चन ऑरमध्ये दिलेला नसतो आणि वीस मार्कासाठी प्रश्न पहिला तुम्हाला विचारला जातो. तर बघा, सेकंड आहे figure to the right indicate full marks. तर बघा, व्यवस्थित फिगर जर तुम्ही लिहिल्या तर तुम्हाला फुल मार्क्स दिले जातील. त्यानंतर थर्ड नोटीस आहे use of simple non programmable calculator is allowed. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे कशा पद्धतीचा कॅल्क्युलेटर तुम्हाला अलाउड आहे, दाखवलेलं सुद्धा आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आपण advance accounting, management, banking and finance, environment, audit तर या पूर्ण पेपर आपण प्रिव्हियस इयर पेपर पाहिले आहे, त्याची उत्तरेसुद्धा पाहिली आहे. टाईमटेबल मी अपलोड केलेला आहे. ते व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकतात, किंवा जर तुम्हाला तो व्हिडिओ भेटला नसेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनली लिंक शेअर करेन. तर बघा, प्रश्न पहिला विचारण्यात आलेला होता cooperative society. The following are the income of Ujala Cooperative Society for the year ended on March thirty first two thousand twenty two. Compute its taxable total income for the assessment year two thousand twenty three and twenty three. तर बघा, कोऑपरेटिव्ह सोसायटीवरचा पहिला क्वेश्चन हा तुम्हाला विचारण्यात आलेला होता प्रिव्हियस पेपरमध्ये. तर तुम्ही याचा क्वेश्चनचा फोटो काढून घेऊ शकतात.
तर प्रश्न पहिला हा वीस गुणांसाठी आहे. त्यानंतर बघा क्वेश्चन सेकंड. सेकंड क्वेश्चन विचारण्यात आलेला होता, Mister Bharat who is disable person of eighty two years has furnished the following details regarding deduction under section eighty for the assessment year two thousand twenty two. Compute the qualifying amount under section eighty. तर तुम्हाला डिडक्शनचा प्रॉब्लेम क्वेश्चन दुसरा विचारण्यात आलेला होता प्रिव्हियस पेपरमध्ये. तर क्वेश्चन नंबर दुसरा हा पंधरा गुणासाठी आहे. तर ह्या याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट काढून घ्या. तर क्वेश्चन दुसरा याला ऑर क्वेश्चन कोणता विचारलेला होता पहा. तर write in detail about the deduction allowable under section eighty C. तर एटी सीचे कोणकोणते डिडक्शन अलावेबल आहेत तर ते तुम्हाला इथे लिहायचे होते. प्रिव्हियस पेपरचा क्वेश्चन आहे. त्यानंतर क्वेश्चन तिसरा पहा, पंधरा गुणासाठी क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. तर याला तिसरा क्वेश्चन होता, A B and C are member of A O P sharing profit equally, the following is the profit and loss account. तर बघा ए ओ पीचा हा प्रॉब्लेम आहे. तर हा पार्टनरशिप फर्मचा प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला हा प्रॉब्लेम सोडवून बघायचा आहे. जर याचा आन्सर आला नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला सोडवून याचा आन्सर शेअर करेन. तर बघा क्वेश्चन तिसरा पंधरा गुणासाठी विचारण्यात आलेला हा क्वेश्चन आहे. यालाच or question, define association define association of person and body of individual, state the difference between A O P and B O I. तर ए ओ पी अँड बी ओ आयचा तुम्हाला डिफरन्स लिहायला सांगितलेला आहे. त्यानंतर क्वेश्चन चौथ्यामध्ये पहा, क्वेश्चन चौथा हा X, Y and Z are equal partners in a firm with X being a non working partner. The profit and loss account for the year ended thirty first March two thousand twenty two is as under. तर बघा क्वेश्चन चौथा हा सुद्धा तुम्हाला पंधरा गुणासाठी विचारण्यात येतो. तर हा तुम्हाला पार्टनरशिप फर्मचा प्रॉब्लेम चौथा आहे, तर पंधरा गुणासाठी विचारण्यात येतो. तर यालाच ऑर कोणता क्वेश्चन विचारण्यात आलेला होता पहा. Write a detail note on the computation of book profit. तर बुक प्रॉफिट कॅल्क्युलेट कसा करायचा, तर याला चौथ्या क्वेश्चनला ऑर क्वेश्चन विचारण्यात आलेला होता. त्यानंतर क्वेश्चन फाईव्ह, तर क्वेश्चन फाईव्ह हा तुम्हाला टेन मार्क्ससाठी विचारला जातो. तर जे विद्यार्थी इंग्लिश मिडियमचे आहेत त्यांनी इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. जे विद्यार्थी मराठीमध्ये आहेत त्यांना क्वेश्चन पेपरमध्ये मराठीमध्ये प्रॉब्लेम दिला जातो, तर तिथे वाचून तुम्ही लिहायचं आहे.
तर बघा, question five, write short notes on any two of the following. पाचवा क्वेश्चन हा तुम्हाला दहा गुणांसाठी असतो. तर यामध्ये चार क्वेश्चन दिले जातात. तर पहिला होता T D S on rent, दुसरा होता T D S on commission, तिसरा होता सेक्शन वन नाईंटी टू, चौथा होता section nineteen one ninety four A. तर हे शॉर्ट नोट्ससाठी प्रिव्हियस पेपरमध्ये विचारले गेलेले क्वेश्चन आहे. तर पूर्ण आपण income tax law and practice याचा पूर्ण पेपर पाहिलेला आहे. याचा स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकतात. आणखीन एकदा मी तुम्हाला स्क्रीन शेअर करत आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ स्टॉप करून याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला जॉईन करा आणि तिथून तुम्ही पूर्ण क्वेश्चन पेपरचं पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही त्याचा अभ्यास करू शकतात. टेलिग्रामवरती मी पूर्ण पी डी एफ अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा आणि याचा पूर्ण अभ्यास करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. या चॅनेलवरती तुम्हाला पूर्ण बी कॉमचे व्हिडिओ भेटून जातील, फर्स्ट इयर ते लास्ट इयरपर्यंत, फिफ्थ सेमिस्टर, सिक्स्थ सेमिस्टर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनेलवरती भेटून जातील. धन्यवाद.